नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचीसुद्धा जर agristack प्रकल्पांतर्गत अजूनही शेतकरी ओळखपत्रासाठी नोंदणी राहिली असेल तर तुमच्यासाठी महत्त्वाचे अपडेट आहे. तर आता मित्रांनो, तुम्ही तुमच्या मोबाईल ॲपच्या माध्यमातून सुद्धा फार्मर रजिस्ट्रेशनसाठी जी काही प्रोसेस आहे ते करू शकता. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण याबद्दलचीच माहिती जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. यासाठी मित्रांनो प्ले गुगल प्ले स्टोअरवरती जर तुम्ही आले, या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला agristack सर्च करायचं आहे आणि सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचे विविध असे ॲप दिसतील. तर जवळपास सर्व राज्याचे ॲप सारखेच आहे. तर या ठिकाणी जशी वेबसाईट सारखी आहे, तर इथे यू पीचं ॲप आहे, त्यानंतर एम पीचं आहे, गुजरातचं आहे. याच्यामध्ये जे आहे ते बरोबर तुम्हाला महाराष्ट्राचं farmer registry M H हेच ॲप तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. अन्यथा बऱ्याच शेतकरी मित्रांनी अगोदर वेबसाईट सारख्या होत्या तर चुकीच्या वेबसाईटवरती रजिस्ट्रेशन केलेलं आहे, त्यामुळे हे ॲप पाहून घ्या, एकदा कन्फर्म करा. farmer registry M H अशा पद्धतीचे हे ॲप आहे. याच्यामध्ये बघा काय काय दिलेलं आहे, तर व्ह्यू माय इन्फॉर्मेशन, त्यानंतर update my information, farmer authorisation, view update request status असेल किंवा मग व्ह्यू क्रॉप सर्वे आहे, ज्यांना इथे परफॉर्म क्रॉप सर्वे, अशा पद्धतीचे विविध ऑप्शन आहे. आता या ठिकाणी पाहू शकता, इथे शेतकऱ्याचा जर तुम्ही farmer I D number टाकला आणि ते फेच जर केलं तर इथून तुम्हाला शेतकऱ्याची संपूर्ण जी काही डिटेल आहे, लँड डिटेल असेल किंवा बाकीची माहिती तुम्ही पाहू शकता. त्यानंतर दुसरा आहे चेक एनरोलमेंट स्टेटस. या ठिकाणी farmer I D आणि आधार नंबर जर तुम्ही टाकला दोनपैकी एक, तर इथून शेतकऱ्याचा फार्मर I डीचा तुम्ही स्टेटस आहे ते चेक करू शकता. त्यानंतर तिसरा आहे ते व्ह्यू क्रॉप सर्वे डिटेल. आता तुम्ही उदाहरण म्हणून दोन हजार चोवीसमध्ये जर तुम्ही कोणतं पिका पीक घेतलं होतं शेतामध्ये कोण किंवा कोणत्या पिकाची इथे पेरणी केली होती हे पाहायचं असेल तर तुम्हाला इथे वर्ष सिलेक्ट करावं लागेल आणि खरीप सेशनमध्ये खरीप किंवा रब्बी ते ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर सबमिट करायचं आहे. तुमची जी काही डिटेल आहे ते सर्वेची डिटेल ऑटोमॅटिक येऊन जाईल, तुम्हाला काही करायचं काम नाही. सरकारला जर या जी काही नुकसान भरपाईची मदत द्यायची असेल तर सरकारला सुद्धा इथून चेक करता येईल की तुम्ही दोन हजार तेवीसमध्ये खरीप हंगामामध्ये कोणती पिकाची पेरणी केली होती. अशा पद्धतीने याचं तुम्हाला हे पाहता येणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो हे फार्मर रजिस्ट्रीचं जे काही ॲप आहे महाराष्ट्र सरकारचं, या ॲपच्या माध्यमातून एवढे दाखवल्याप्रमाणे तुम्हाला कामं करता येणार आहेत. तसंच मित्रांनो आता याला तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे रजिस्ट्रेशन करण्यासाठी. मी अगोदर इन्स्टॉल केलेला आहे. इन्स्टॉल केल्यानंतर ओपन करायचं, अशा पद्धतीचा डॅशबोर्ड दिसेल. यानंतर तुम्हाला आता इथे तुमचं अकाउंट तयार करून घ्यायचं आहे किंवा जर तुमचं अकाउंट डायरेक्ट तयार असेल तर तुम्ही डायरेक्ट साइन इन करू शकता किंवा मग अकाउंट नसेल तर साइन अप करायचं आहे. तर आता आपलं इथे साइन अप केल्यानंतर तुम्हाला इथे आधार नंबर टाकून व्हेरीफाईड करावं लागेल. तर माझं इथे ऑलरेडी अकाउंट आहे, वेबसाईटवर तयार केलं होतं म्हणून मी डायरेक्ट इथे साइन इन करून तुम्हाला दाखवतो. साइन इन तुम्ही पासवर्डने किंवा ओ टी पीच्या माध्यमातून सुद्धा करू शकता. तर आता जर तुमचं अकाउंट नसेल तर इथे तुम्हाला साइन अप करावं लागेल आणि नंतर साइन इन करावं लागेल. तर मी इथे मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून कॅप्चा टाकून साइन इन करतो. इथे माझं ऑलरेडी अकाउंट आहे त्याच्यामुळं. त्यानंतर साइन इनवरती जर क्लिक केलं तर आता वेबसाईटवरती अकाउंट आहे त्याच्यामुळे इथे पासवर्ड चेंज करायला सांगित आहे, तर सांगत आहे. मी जुना पासवर्ड आणि नवीन पासवर्ड टाकून कन्फर्म केलेला आहे. आता आपला पासवर्ड चेंज झालेला आहे. आता पुन्हा एकदा मी मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून साइन इन करतो. अशा पद्धतीने तुमचं जर डा नवीन अकाउंट असेल तर तुम्ही डायरेक्ट साइन इन करू शकता. साइन इन केल्यानंतर रजिस्टर ॲज अ फार्मर खाली ऑप्शन आहे, या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करू शकता. क्लिक केल्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर चेंज करायचा आहे का विचारेल, मी इथे नो करतो आणि त्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं ऑप्शन ओपन होईल आणि तुम्हाला एक एक माहिती भरून, एक एक स्टेप बाय स्टेप माहिती भरून नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर पर्सनल डिटेल, लँड डिटेल टाकून ई साईनची प्रोसेस करून घ्यायची. आता माझं ऑलरेडी झालेलं आहे म्हणून इथपर्यंत ही प्रोसेस होत आहे. धन्यवाद.